ओरिजिनल जशाची तशी न फाटलेली, बुधरच्या हातामध्ये न फाटलेली ती स्लिप आहे ना, ती व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते.
सर, आता काय करू आपण, पुढे काय अपेक्षा आहे ते बोलू. इथपर्यंतच तुमच्या कानावर घातलं, आमच्या मनात काय चाललेलं आहे ते सगळं सांगितलंय आणि तुम्ही पण तुमच्या बाजूने काय क्लिअरिफिकेशन द्यायचं आहे त्याच्यामध्ये आम्ही पण काय लेवलपर्यंत समाधानी झालोय. मला जवळपास मी चाळीस टक्क्यापर्यंत पोहोचलोय. तुमच्या बाजूकडनं जे काही मला उत्तरं येत आहेत ना, तर I am happy with that for forty percent. तर पुढचं जे काही मागणं आहे आपलं आज, ते मागणं मागू ज्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
फक्त त्या मागण्यांसाठी आता तुम्हाला खाली यावं लागेल सर. तिथं सगळ्यांच्या मागण्या आहेत.
तेवढं फक्त ऍक्सेप्ट करा.
आता जसं साहेब बोलले की सर खाली येतील म्हणून, तेवढं फक्त.
अं, यांना हा
तिथं अनेक फिर्यादी आलेले आहेत, ते बघून घ्या.
काय नाही, काय
म्हणजे त्यांच्या तक्रारी आहेत प्रत्येकाच्या.
तक्रारी ज्या आहेत ना,
हा
सर ऐकून तर घ्या ना एकदा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या.
घेतो ना, ऐकून घेतो.
हा वेळ आहे ना.
घाई का करतो, आपल्याकडे वेळ आहे ना. पाणी दिलं का
कागद इकडे तिकडे करू नका, ज्याचे त्याचे त्याच्यात.
चेतन? परत तुम्ही म्हणाल मी आरे तुरे करतो, समवयस्क घेऊन बोलतोय हक्काने.
हा
नाही, काही हरकत नाही नाही
आपलं एक वय कळतं ना, समवयस्क असतं म्हणून.
काय
परत आपल्याला असं वाटतं की मला अरे तुरेच का केलं.
नाही, काही हरकत मला तसा अनुभव, मला तसा इगो अजिबात नाही सर. चालायचं
नाही नाही, विषय काय?
हा विषय हा आहे की प्रत्येक माणसाचं असं म्हणणं आहे की आमच्यावरही अत्याचार झालेले आहेत आणि आमच्या बाजूनी पण जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे ते होत नाही, समोरचे मात्र आमच्यावर गुन्हे दाखल करतात
तक्रार नोंदवून घ्या.
हा
आणि आम्हाला ते खेट्या घालायला लावतात, असा विषय आहे. त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे. त्यांची जर तक्रार असेल ना तर
इथे कोण कोण आता आपण आहे ना या खोलीतच असे कोण व्हिक्टीम आहे की ज्यांना गुन्हा दाखल करायचा आहे पण पोलीस स्टेशन दाखल करून घेत नाही, तर आपण आहे ना सॅम्पल यांचं घेऊया.
आमच्याही तक्रारी नोंदवून घ्यावी.
बर,
तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
सर, ह्याच्या आधी पण इथे मॅडम हजर आहेत. ह्या मॅडम आहेत ज्यांच्याकडे मी दीड वाजता गेली होती आणि सांगितलं, मॅडम माझं घर पेटवलंय, तुम्ही माझा अर्ज स्वीकारा, एन सी घ्या. म्हणाली ना म्हणाले मॅडम नाही, मतकर साहेब नाही म्हणतायत, पी आय साहेब नाही म्हणतायत, तुम्ही थांबा. सगळ्यांना मॅडम फोन करत होत्या, त्या पण काकुळतीला आल्या होत्या अगदी की कुठेतरी एका महिलेला न्याय मिळावा. आणि मी मॅडम सांगत होत्या त्याप्रमाणे थांबली. मी मॅडमला म्हणाली माझा मुलगा लहान आहे, मला घरी जायचं आहे. मॅडम बोलल्या नाही, सरांची वॉर्निंग आहे, तुम्हाला थांबावंच लागेल. आणि मी थांबली, चार वाजले, पाच वाजले. शेवटी मी बोलली मॅडम तुम्ही एन सी नाही घेते, गुन्हा तर सोडाल पण एन सी नाही घेतेत ना, तुम्ही माझा अर्ज तरी घ्या. मॅडम म्हणाल्या ठीक आहे, तुम्ही बनवून आणा अर्ज. मी अर्ज लिहून आणला, मॅडमकडे गेले. मॅडमकडे गेल्यावर मॅडम म्हणाल्या पी आय सर नाही आहेत, थांबा, पी आय सर आल्यावर अर्ज घेणार. ठाणे अंमलदार मॅडमच होत्या, I think Bhoir मॅडमच आहे यांचं नाव, मला परफेक्ट आठवतं.
होईल.
काल कालही यांनी
कधीची घटना ही भोईर मॅडम?
हा सर, ही मला वाटतं डिसेंबर ना,
कधीची घटना ही? डिसेंबर मध्ये,
तुम्हाला माहिती पाहिजे
डिसेंबर.
डिसेंबर मध्ये ही घटना आहे. ठीक आहे, आता नाही नाही आता तो
कालचा विषय सर, कालचा.
हे डिसेंबर.
आता कालचा कालचा काय विषय आहे?
कालचा विषय. काल ही मॅडम माझी तर एनसी घेतलीच नाही. पी आय सर आले, मी म्हणाली sir P I sir ma'am P I sir ऑफिसमध्ये आहेत, तुम्ही घ्या ना अर्ज. पी आय सर म्हणाले नाही, अर्ज वगैरे काही स्वीकारायचा नाही, जाऊ द्या त्यांना.
काल
काल डिसेंबर
सर एक मिनिट, मी विषय क्लोज.
हे मॅडम नाही,
कालचं कालचं
हा,
डिसे डिसेंबर.
डिसेंबर.
काल मी सर सर आमचे रक्षक आहेत. सर मगाशी म्हणाले की मी त्यांची बहीण आहे म्हणून सर ए तू गप असं म्हणाले काल मला, जास्त बोलू नकोस. आणि बहीण माझे भाऊ तीन आहेत. आज चेतन भाऊ माझा भाऊ आहे, तुम्ही माझे भाऊ आहेत. मला असं कोणी माझ्या आयुष्यात कुठलाही भाऊ मला ए गप असं कधी म्हणाले नाही.
मी बहिणी बहिणीसारखं आता बोलताना आपण काय म्हणतो,
बरोबर, ठीक आहे, ओके ओके.
त्याच्यानंतर
बरं ठीक आहे ठीक आहे, तेवढं सांगतो
हे बघा, आपण थांबा एक मिनिट, मी तुम्हाला क्लिअर
भोईर मॅडम,
मुद्द्याचं बोलू.
करतो. इथं सॅम्पल अशी केस द्यायला आलोय आपण की जी तुमची नाकारली, जी तुमची आहे ना नोंदून घेतली पाहिजे ती तेवढीच सांगा.
हा हो हा, की आता सरांनी माझं जे कागद आहे, माझी घरपट्टी, सर म्हणाले उत्कर्षा तू एक तरी पुरावा इथला दाखव तर बोल.
काल काय सांगितलं होतं ते सांगा.
मी सांगितलं सर माझ्याकडे भरपूर पुरावे आहेत.
नाही, आपल्याला इथं तुमची कोणती तक्रार आहे जी घेतली जात नाही.
सर तेच मी सांगते, सर तेच मी सांगते. आता माझी ही घरपट्टी सरांनी सांगितलं ही लीगल नाहीये. ही जी घरपट्टी आहे माझी, मी येवई निंबवली ग्रामपंचायतची स्थानिक वडिलोपार्जित रहिवाशी आहे. सर म्हणाले ही नाकारली आहे ग्रामपंचायतने, कोणत्या अधिकाराने? आणि म्हणाले जमा करा, जमा करा.
आवाज शांत, थोडं थोडं शांत आवाज.
सरांना मी सांगितलं सर ही ओरिजिनल आहे द्या.
नाही नाही, तक्रार काय दाखल करायची?
आता मला ही सर तक्रारच दाखल कर सरकारी मला
आणि घर घर जाळण्याचा प्रकरण
घर जाळण्याची तुमची तक्रार दाखल झाली का?
नाही सर झाली, ते सर
नाही झाली. नाही.
हम्म.
ऐका ना,
इग्नोर करतायत ना
आता बसा एक मिनिट.
ती आहे बघा, ऐका, ती जी आहे ना त्या संदर्भात ते तिथे गेली, आता काय हरकत नाही.
काय होतं,
तुम्हाला जर पाहिजे होतं तर तुम्ही डीवायएसपी साहेबांकडे येऊ शकता, एसपी साहेबांकडे येऊ शकता. आपली यंत्रणा आपण एक फिक्स केलेली, तर तुम्ही त्यामध्ये
नाही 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 सर, याच्यावरती मी बोलतो, थांबा थांबा दोन मिनिटं द्या.
सर. मी माझी
याच्यावरती मी बोलतो, डीवायएसपी साहेबापर्यंत सर्वसामान्य माणूस येऊ शकत नाही आणि जरी शिकलेली माणसं आली तरी या सभागृहामध्ये थारा नाही गरीबाला.
एस पी सरांकडे
सर्वसामान्य लोकांची इथं ऐकूनच घेत नाही.
पण तसं काही नाही, इथं प्रत्येकाचं ऐकून घेतलं जातं. हे जे बोलतायत ना, मी जेव्हापासून आलेलो आहे पाटील साहेब,
नाही सर, नाही नाही, आज मी तुम्हाला सांगतो, ही ताई आहे ना,
अरे तुम्ही आता बोलताय.
इथं पूर्ण न्याय दिला जातो.
ही ताई, आज आम्ही हिच्या पाठीशी तीन भाऊ उभं राहिलो म्हणून हिला ताई म्हणून सर्वजण उभं होते.
मी मी इथं न्याय देण्यासाठी बसलेलो आहे.
या महिलेच्या पाठीमागे जर आज आम्ही नसतो ना तर यांना इथं उभंही नसतं केलं, ही
सर
इथं
परिस्थिती
सर भाऊ
तसं नाहीये, त्या
थांबा
अनुभवलेलं आहे सर मी.
इंडिपेंडंटली पण पोलीस स्टेशनला येऊ.
थांबा एक मिनिट पाटील सर. जळालेलं घर किंवा जाळलेलं घर हा जो विषय आहे त्याच्याबद्दल
आता अर्ज द्या ना, द्या अर्ज आता,
सर मी हे
हा
आता अर्ज द्या माझ्याकडे,
घरपट्टीसाठी अर्ज दिलं होतं जेव्हा
बर,
आता अर्ज द्या,
माझं घर होतं.
ऐका ऐका, झालं ना तुमचा जळीताचा जो विषय आहे ना तो अर्ज लगेच घेताय आणि त्याच्यामध्ये काय काय विषय आहे ना ते सगळे डिटेल लिहा तुम्ही.
अर्ज द्या,
सर मी एस पी सरांकडे जेव्हा गेली ना, एस पी सरांकडे ठाण्याला मी दुसऱ्या दिवशी माझा अर्ज भोईर मॅडमने स्वीकारला नाही, पी आय सरांनी स्वीकारला नाही. मी दुसऱ्या दिवशी बारा वाजता एस पी सरांकडे गेली.
एस पी घेतलं का? उद्या
एस पी सरांनी अर्ज बघितला, नाव बघितलं बिल्डरचं, मला म्हणाले कोण तुम्ही, तुमचे भाऊ गुंड आहेत.
आता अर्ज द्या ना तुम्ही.
मी सांगितलं सर मी त्यांच्यासाठी नाही आली आहे, मी माझ्यासाठी आली आहे, माझं घर पेटवलंय.
याच्यात तुम्हाला जर अर्ज आता तो विषय असेल ना तर तुम्ही अर्ज देऊ शकता ना.
एस पी सर म्हणाले महानगरपालिकेच्या जागेवर तुझे भाऊ कब्जा करतात. मी सांगितलं सर त्यांनी कब्जा केला असेल महानगरपालिकेच्या जागेवर, सातबाराच्या जागेवर नाही.
भावे साहेब हे बघा, बोलण्यासाठी आहे ना याच्यावरती असणार आहे.
घर घर पेटवलं ना तुमचं,
Yes sir.
हा,
ती तक्रार जी आहे ती केव्हाची आहे?
सर हे डिसेंबरचीच.
हा, मग ती दाखल नाही झाली, त्याचा अर्ज द्या.
नाही, एस पी सर म्हणाले
त्याच्या प्रोसेसने ना एक पुढच्या सहा आठ दिवसामध्ये त्याची तक्रार दाखल होईल.
सर मला फक्त
पहिल्यांदा तक्रार अर्ज दाखल करा आज.
तक्रार तर त्या तक्रारीची
हा, तुमच्या बाबतीत
सर दिला होता.
चौकशी करू.
काय घडलंय हो की तुमची तक्रार घेतली? तुम्ही बसा आता मॅडम, आणि संदर्भहीन बोलू नका.
एस पी सर तर म्हणाले ठोकतो तुझ्या भावांना.
फक्त हेच सांगा की तुमची कोणची तक्रार दाखल करून घेतली नाही, सांगा.
आता मुलात म्हणजे जो आपला जो विषय आहे नितेश दत्तात्रय कासा,
आपलं नाव काय?
नितेश दत्तात्रय कासार.
नितेश.
म्हणजे ज्याच्या म्हणजे ज्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा म्हणजे एक वर्ष झाला, म्हणजे तालुका पोलीस स्टेशन, हा मी नितेश दत्तात्रय कासार, तालुका पोलीस स्टेशनवरनं जवळजवळ एक वर्ष झाला पूर्ण प्रयत्न चालू आहे.
तू नितेश कसा राहील का? अच्छा,
म्हणजे जेवढी ताकद लावता येईल तेवढ्या ताकदीनिशी म्हणजे गुन्हे दाखल करण्याचा इतर प्रकारमध्ये पण अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याची पार्श्वभूमी वेगळी, म्हणजे जी आमची वडिलोपार्जित जागा आहे जिचा आपला आता याचिका भिवंडी कोर्टात दाखल झालेली आहे.
हा, अच्छा, भिवंडी कोर्टात आहे का?
हा चौदा सॉरी चौदा सतरा आणि पंचावन्न या सर्वे नंबरवर पंचावन्न दाखल झालेली आहे.
चौदा सतरा पंचावन्न.
त्या संदर्भात आपण दहा बारा तारखेला तुमच्याकडे आईच्या नावाने एक तक्रारी अर्ज पण दिलेला आहे प्रांतांना आणि पोलीस स्टेशनला, पण त्याचं उत्तर पण तुमच्याकडनं आमच्या आमच्यासाठी समाधानकारक काही उत्तर आलं नाही त्याविषयी.
अच्छा, कधी दिलेला अर्ज?
तर मी हे हा जो विषय आहे किशोर कल्याणजी सावला, हा जो आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी जो पात्र उभा केलेला आहे किंवा तो डेव्हलपर आहे किंवा काय आहे, तर याच्याकडनं तो आमच्यावर गुन्हा दाखल झाला.
अच्छा, हम्म हम्म
याच्या आधी पण जो दहा बारा तारखेला आम्ही जो पत्र दिला प्रांतांकडे आणि आपल्या तालुका पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यानंतर दहा तारखेला पत्र गेला आणि अकरा तारखेला जब हा दहा बाराला हा दहा बाराला आणि आमचा जेव्हा पत्र गेला त्याच्यानंतर आमच्यावर जो गुन्हा दाखल झालाय तो बारा तारखेला झालेला आहे.
दहा आता का? दहा डिसेंबर.
अकरा तारखेला जबाब घेतला कुमावत म्हणून त्याचा आणि बारा तारखेला एफ आर खोटा गुन्हा दाखल केला गेला. म्हणजे कुठल्याही प्रकारचा पंचनामा केला नाही, तो सर्वे नंबर कुठला आहे, कुठली शहानिशा केली नाही, तहसीलदारांना जिल्हाधिकाऱ्यांनी कुठलाही पत्र काढला नाही बाबा हा सर्वे नंबर कुठला आहे नेमका. आता जो त्रेचाळीस एक आहे, जो त्रेचाळीस एक आहे त्याच्यामध्ये आता तो रजिस्टर झालेला आहे दोन हजार अठरा, एक मिनिट एक मिनिट, जो सावलाच्या नावाने जो रजिस्टर झालेला आहे ना दोन हजार अठराच आहे, अठराच आहे.
हम्म दोन हजार दोन हजार अठरा.
आणि आमचं घर म्हणजे माझा जन्म, माझा वय पस्तीस वर्ष, हा माझा जन्मच तिथं गेला आणि मी तिसरीत होतो तेव्हापासून वडापाव आणि चहा तिथं विकतो,
तिथं विकतो.
बर,
चहावर बनवतो बनवतो आणि याचा डॉक्युमेंट तयार झाला अठराला आणि जो तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झालाय तो आज मला या डॉक्युमेंटच्या आधारे समजतो का त्यावेळेस जो दोन हजार सतराला जो माझ्यावर गुन्हा दाखल झाला तो पण याच पार्श्वभूमीवर झाला, ही जागा हडपण्याच्या उद्देशाने. कारण
दोन हजार सतराला गुन्हा दाखल आहे आणि हे रजिस्ट्रेशन दोन हजार अठराला झालं.
हा तीनशे त्रेपन्नचा अठराला म्हणजे फ्युचर प्लॅनिंग पुढं काय करायचं आहे या उद्देशाने सावला.
अडकवण्याचा प्रयत्न.
तर आपला जो तिथं घरच आहे आणि पूर्ण
आणि ते दोन हजार चौदाला तीनशे पंच्याण्णवचा गुन्हा दाखल आहे तुझ्यावरती, तो काय? तो दरोडा तीनशे पंच्याण्णव दरोडाचा दोन हजार चौदाला दरोड्याचा गुन्हा आहे, पासष्ट हजाराचा दरोडा, तो काय गुन्हा आहे तुझ्यावरती?
हा तीनशे हा तो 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 जो तीनशे हा तो तर त्याच्या हा नाही दरोड्याचा काही विषयच नाही त्याच्यामध्ये.
तीनशे पंच्याण्णवचा गुन्हा दाखल आहे ना तुझ्यावर दोन हजार चौदाचा?
हा गुन्हा हा गुन्हा दाखल आहे, पण त्याच्यामध्ये माझा काही भूमिकाच नाही माझी त्याच्यामध्ये.
नाही, तुझ्या त्याच्यामध्ये तुझं ती न्यायालयात आता केस चालू आहे ना, बोर्डावर आलेली केस चालू आहे त्याच्यावरती, आणि ते त्याच्या संदर्भात बेलवर बाहेर आहे.
हा केस चाल हा हा केस चालू आहे, पण पण त्याच्यामध्ये
न्यायालयाने बेलवर दिलेला आहे, तो काही दिवस आतमध्ये होता. दोन हजार चौदा साली तीनशे पंच्याण्णवचा त्या केसमध्ये त्याच्याबरोबर पुरावे मिळून आले म्हणून चार्जशीट दाखल केलेली आहे आणि ती केस चालू आहे आता.
त्याच्यामध्ये माझी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये माझी भूमिका काहीच नाही साहेब त्या विषयामध्ये.
ते आता कोर्टातून सिद्ध होईल ना सर.
ते समजा कोर्टात सिद्ध होईल, ते ते
होईल ना, होईल ना.
आणि हे हा विषय काय आहे नितेश, जरा दोन मिनिटं.
कोर्टात सिद्ध होईल, त्याच्यात माझी भूमिका काय नाही. मी
हा विषय काय आहे नितेशच्या जमिनीबद्दलचा आणि त्याच्या त्या केसेसचं काय घेणं देणं नाही ना त्याच्यामध्ये.
एक मिनिट एक मिनिट मी मी सर्वसामान्य कुटुंबातून आहे आणि काही एवढा काही विशेष नाही.
हा
काय
छोट्यात छोटा धंदा आणि छोट्यात छोटा व्यवसाय, आम्ही कुठली लाज लज्जा काय बाळगत नाही.
हा
हा त्याच्यामध्ये तर हा
त्याच्यावर असलेले गुन्हे माहिती.
काय
एक मिनिट, हा जो विषय झाला, हा जो त्रे एक मिनिट
क्वालिफाईड आहे
सर, आता तुम्ही म्हणे आता नावं माहिती, तुम्ही म्हणे मला नावं माहिती नाही म्हणे कोणाचे काय
ऐक ना, आता माझा विषय ऐकून घ्याल का भाऊ?
कोणाचे?
फिर्यादींचे, आणि तुम्ही दोन हजार चौदाच्या केसेस चालू केले.
अरे त्याने मी नाव विचारून घेतलं, हा नितेश कोणी मला माहित नव्हतं, पहिल्यांदा समोर आलाय, त्याला विचारून बघ माझ्या समोर
मी मी नितेश
तुम्हाला कसं काय माहिती दोन हजार
तरी आलाय
मी एक एक
चौदाला केस?
नाव माहिती ना, गुन्हेगारांचे नाव आम्हाला माहिती आहे ना.
मिनिट,
अरे तीनशे पंच्याण्णव ला आपण सगळे डिस्टर्ब झालो. तीनशे पंच्याण्णवचा दरोडा हा गुन्हा जो आहे ना तो फॅब्रिकेटेड आहे, त्याच्यामुळे ते चिडलेले आहे.
कोर्टामध्ये आहे ना त्याचे केस,
हा, आणि त्याची केस चालू आहे, तर त्याचा याच्याशी काही संबंध
हा ते कोर्टात
चर्चा करण्याचा कारणे मग चर्चा मागवण्याचा विषय आहे ना
येता कामा नये असं तुम्ही पण लक्षात घ्या. तुम्ही नका सांगू तो तीनशे पंच्याण्णव. हा, नेक्स्ट.
तसा काय प्रकरणच नाही
हा.
हा, झालं, ते कॅन्सल झालं.
समजावं झाला. आता तुम्ही विषयाला दुसरा विषय नका हे करू.
विषय डायव्हर्ट होतो हा. आताचा विषय बोला.
मला जे कलकलीने सांगायचं आहे का जे माझ्या वडिलांवर, माझ्या आईवर, माझ्या कुटुंबावर जो संकट आता या एका वर्षापासून जो तयार झालेला आहे ना, वाकचौरे साहेबांशी पण मी चर्चा केली आणि पूर्ण पुराव्यानिशी हे पुरावे आधी नेऊन साहेबांना द्या, त्याच्यानंतर मी चर्चेला येतो,
हा
नितेश, मी तुला सगळ्यांसमोर सांगतो, जर तुझ्या बाजूनी कागदपत्र असतील आणि तुझं न्याय बाजू असेल ना, तुला न्यायच मिळेल आणि
ही भूमिका पण मी सांगितलेलं आहे, ही भूमिका सांगितलेली आहे मी. हा न्यायच मिळेल
हा
तुझ्या बाजूनी आम्ही उभे राहू.
आणि आणि मिळालाच पाहिजे.
जर तुझं खरं असेल तर खऱ्याच्या बाजूनी आम्ही उभं राहणार, कायदेशीर असेल तर कायद्याच्या बाजूने आम्ही उभं राहणार.
राईट,
तुझी कायदेशीर बाजू असेल आम्ही तुमच्या बरोबर आहे.
आणि मला
मी अन्याय करा, मी न्यायाच्या बाजूने भूमिका घेणारा माणूस आहे. पोलीस प्रशासनामध्ये आमचा प्रत्येक अधिकारी तीच भूमिका बजावणार, हे मी इन्शुअर करणार.
ओके.
तुझी न्यायाची बाजू असेल.
आता तुझी कोणची केस दाखल केली नाही, तुला हुसकून दिलेला आहे, आणि आता कोणची दाखल करायची आहे?
आणि तुम्हाला कोणत्यावरती दाखल करायची ती, कोण तुम्हाला अटकवण्याचा प्रयत्न करतो काय, त्याची नावं माहित असतील ना तुम्हाला?
तर आता ही ही त्रेचाळीस सर्वे नंबर मध्ये सावला मुलात सावलाच्या नावाने सातबारा आहे आणि तो डेव्हलपर आहे, म्हणजे असा विषय तिथं एक मिनिट मी सांगतो ना भाऊ, एक मिनिट, माझा विषय विषय सांगू दे, माझ्यावर गुन्हे कसे दाखल झाले.
नाही नाही तुमच्यावरती जे बघा, तुम्ही जे सातबारा मालक आहे, दोन मिनिटं ऐकून घ्या, तुम्हाला प्रश्न समजत नाहीये. नाही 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 तुमच्यावरती गुन्ह्याचा नाहीये विषय.
हा
विषय काय आहे का
हा जो मॅटर आहे ना बरं का भावे
त्यांनी ते मान्य केलं ना, त्यांनी ते
तुमच्या केसेस कोण नोंदवून
साहेब,
मान्य पण केलं ना.
घेत नाही आणि तुमच्यावरती केसेस कोण करतो
तो आहे ना तो सिव्हिल तो जो मॅटर
हो,
याच्यावरती.
आहे तो एकशे पंचेचाळीस दोनच्या तहसीलदारांकडे आम्ही
सिव्हिलच, मी मी तेच सांगतो, तेच सांगायचं आहे.
गुन्हा दाखल
पाठवतो, तो आमचा विषय नाही.
दोन मिनिटं फक्त
करूनच पप्पांचा
एकच मिनिट बघा, एकदम एवढंच म्हणणं आहे आता तुम्हाला की ठीक आहे, त्या सगळ्या
सर यांचं म्हणणं एवढंच आहे, केसेस नोंदवून घेणे फक्त त्यांच्या.
चेतनराव बसून बसून बोला.
गोष्टी ऐका ना सर, त्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टीचा
चेतनराव चेतनराव बसून बोला.
चेतन भाऊ दोन मिनिटं फक्त,
चारशे वीस.
अहो नाही, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, डोकं आहे ना, हे बघा मेन मुद्द्यावरती बोलायचं असतं.
फक्त दोन मिनिटं मला.
मला भारंभारता त्या गोष्टी नाही करायच्या. या
मी मेन
चेतनराव
सगळ्या या सगळ्या या सगळ्या
दोन मिनिटात दोन मुद्द्यावर पूर्ण सॉल्व्ह करतो. दोन मिनिटात हा मुद्दा आहे ना पूर्ण तुमच्या लक्षात येऊन जाईल चेतन भाऊ, तुमच्या पण आणि डीवायएसपी साहेबांच्या पण लक्षात येईल का कसा टार्गेट केला जातो.
बसून घ्या.
त्रेचाळीसचा एक या सर्वे नंबरवर सावलाकडून गुन्हा दाखल केले जातात. सावलाकडून नाही, सावला म्हणजे त्याचे कडे कामगार आहेत हे सांगून मागे दहाच्या आधी पण एक एनसी दाखल झाली अभिजित कासार आणि परेश कासार यांच्या नावावर. आणि त्यावेळेस पी I Edke साहेबांनी माझ्या समोर त्या व्यक्तीला फिर्यादीला फोन करून विचारला की असा प्रकार झाला का, शिवीगाल झाली का नाही झाली, तो स्वतःहून बोलला माझ्या समक्ष, तरी सुद्धा पी I साहेबांनी ती एनसी नोंदवली. त्याच्यानंतर एफ I R दाखल केली, एफ I R दाखल केली बाराला, अकराला जबाब घेतला का जे कुमावत म्हणून आहे तो सावलाकडे कामगार म्हणून त्यांनी तिथं एफ I R ला तुमच्याकडे नोंद आहे, त्याच्या नावाने आमच्यावर गुन्हा दाखल केला गेला.
म्हणजे खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचा
त्याला आम्ही बघितलेलं पण नाही. आणि त्या पिरियडमध्ये माझे भाऊ दोन्ही अभिजित आणि परेश मंडलाधिकाऱ्यांना पत्र द्यायला आलेत आणि बारा ते पाचच्या दरम्यान ते पोलीस स्टेशनच्या आवारात आहेत. पाहिजे तर सीसीटीव्ही फुटेज चेक करा म्हणून.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात,
हा हा तर याच्यात महत्वाचा विषय म्हणजे त्रेचाळीसचा एक याच्यावर गुन्हे दाखल केले जातात आमच्यावर. आणि आपण येतो इथे का जिथे तलाट्याचा पंचनामा पण आपल्या कार्यालयात सबमिट केलेला आहे आम्ही बेचाळीसचा दोन म्हणून, तिथे आमच्यावर त्रेचाळीसच्या एकचा सातबारा करून गुन्हा दाखल केला जातो.
म्हणजे घटना घडते एका ठिकाणी आणि गुन्हा दाखल होतो दुसऱ्या ठिकाणी.
हा दुसऱ्या ठिकाणी. आता याच्यात महत्वाचा विषय काय माहितीये का
म्हणजे केसेस मध्ये या लोकांना अडकवायचं, म्हणजे जी धावपळ करणारी व्यक्ती आहे त्यांना अडकवण्यात
नाही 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 ऐका,
भाऊ, एक मिनिट माझा विषय ऐकून घ्या
जातं.
एक मिनिट ऐका.
आधी भाऊ, एक मिनिट साहेब.
असं आहे ना, व्यवस्थित जबाबदारीने बोललं पाहिजे.
थांब नाही.
आपण तपासाच्या प्रक्रियेमध्ये जर त्याच्यामध्ये खोटं काही निघालं तर ते पण सिद्ध होईल ना, तपास सुरू होईल.
हा
आता मूल मला गुन्हा दाखल करायचा संदर्भ दे.
आणि त्यांना जर तसा विषय जर असेल, एफ I R दाखल झाल्यानंतर पुढची जी प्रोसिजर असते सुरू आहे, न्यायालयामध्ये त्यांना पूर्ण मांडण्याचा अधिकार आहे. सेशन कोर्टामध्ये बेल रिजेक्ट झाली, हे वगैरे झाले, हायकोर्टामध्ये पण आपण पूर्ण संधी दिली त्यांना.
फक्त तेच सांगा, बाकीचं नका बोलू, नका बोलू प्लीज.
आपण संधी कुठं देत नाही, संधी देतोय.
नाही खूप मोठं ऐका ना.
नाही, खूप मोठं बोलतोय तू, खाली बस. हे बघा, इथं कोणी मला ना असं सांगू, खाली बस, असं कोणी सांगू शकेल का? आज आम्ही तुमचं नेतृत्व करायला इथं आलेलो आहे ना, तर इथे गुन्हे दाखल होतच नाही.
हा जो विषय आहे ना, तो कोणता गुन्हा दाखल करायचा नाही, तुम्हाला खूप वेळ दिला, तुम्ही बोलल्याच नाहीये. काय होतं, तुम्हाला जो गुन्हा दाखल करायचा आहे जो दाखल झालेला नाहीये, आपण त्यांच्यावर तो आरोप केलाय, ते बोला ना, विषय होती.
तो. आणि कोण करतो? त्याच्यावरती आरोप. त्याच्यावरती केस करा, त्याच्यावरती गुन्हा दाखल करा.
तुला तुला कोणता गुन्हा दाखल करायचा तेच बोल.
तो विषय.
आणि दाखल झाला नाही.
तुला नाही पुढे नाही म्हणत तो विषय फक्त इथं सांगायचा.
नमस्कार, माझं नाव राकेश कृष्णा घाटाल आहे.
राकेश
राकेश कृष्णा घाटाल, मी येवईचा मूळ रहिवासी आहे तिथला. माझी येवई गावामध्ये सर्वे नंबर चौदा ऑब्लिक अ एक आणि इतर पाच हिस्स्याची अशी जागा आहे. ती मला माझ्या आजोबांपासून आणि त्यांच्या वाडवडिलापासून मिळालेली जागा आहे.
हो,
ती आता त्या जागेला लागलेलं आहे खाजगी वने, महाराष्ट्र शासन खाजगी वने. ती जागा मी आमच्या काकांनी, म्हणजे माझे काका होते ते अविवाहित होते, आणि आजी.
प्रत्येक जण प्रत्येक जण ऐका ना दादा, प्रत्येक जण आहे ना ती ती स्टोरी
नाही नाही मी लगेच ताबडतोब
नाही नाही,
नका सांगू, गुन्हा
नाही.
डायरेक्ट कोर्टाच्या ऑर्डरवर
कोणता करायचा आहे आणि
हा, आणि
या ते सगळं.
कोणता नाही झाला ते सांगा.
ऐका ना साहेब, विषय काय आहे, तिथे माझे काका मेले. माझ्या काकाने एक मुस्लिम, एकाला मुस्लिम आहे मारूफ मोहम्मद या चौधरी म्हणून, त्याला भाडे पट्ट्यावरती ती जागा दिली. त्या माणसाने ती जागा दुसऱ्या एका दुसऱ्या लोकांना विकून तो तिथे बलकावून टाकलेली आहे ती जागा.
बलकावली.
माझी पूर्ण जागा ती बलकावलेली आहे.
अच्छा
तिथे इतका हॅरेसमेंट होते, माझी आई वगैरे तिथे कामं करतात.
राकेश, एक काम कर, एक अर्ज आणि तुझं कागद जे आहेत ना ते जोडून दे, तो लगेच आठ आठ दहा दिवसामध्ये आपण तो शहानिशा करून मार्गी
हा, या विषयाचा अर्ज साहेबांना सर्वे नंबर सहित
सर, याच्यात मला समप असं करावं वाटतं की तुम्ही जे पहिलं बोलले ना तक्रार अर्ज द्या, तर मला वाटतं ते तक्रार अर्ज जर घेतले आपण तर ही मीटिंग थांबेल इथे.
बस तेवढं सर्वांचे तक्रार अर्ज घ्या,
तक्रार अर्ज द्या.
हा, हे बघा, ऐका ऐका,
तक्रार अर्ज घेऊन आणि परत एक मिटिंग लावून त्याच्यावरती शहा निष्पन्न काय निघते त्याच्यावरती आपण चर्चा करू परत.
एक मिनिट एक मिनिट, प्रत्येकाने आपले तक्रार अर्ज इथे दाखल करा, त्याला रिसिव्ह तुम्हाला मिळेल. आलं का लक्षात? म्हणजे मग त्या त्या अनुषंगाने आहे ना प्रश्न
खाली जाऊन करू आपण सगळं. साहेब तिथे असतील, बाकीचे पण आहेत बांधव, ते बघा आणि त्यानुसार करू.
नाही. आता काय राहिलं?
आता आपण
नाही नाही नाही, त्यांना पण जेवढ्या तक्रारी आहेत ना तेवढ्या सर्वांना
झाला ना आता विषय झाला ना.
नाही नाही
तक्रार अर्ज दाखल करून घेणार आहेत सगळे.
नाही नाही हा ना,
काय देणार आहे?
द्या ना तुम्ही तक्रार द्या
रिसिव्ह.
ऐका ना,
त्याला रिसिव्ह देणार तुम्ही सध्या.
जितेंद्रराव,
नंतर तुम्ही तो तक्रार अर्ज जो आहे थांबा,
साहेब
मला त्यांच्याचा जरा पूर्णला विषय एक क्रिटिकल
त्याची तपास तपास होईल त्याचा तुमच्या हिशोबाने, आणि ज्याच्यात दाखल
तक्रार
जोडलेला आहे ना
करायचे गुन्हे त्याच्यात दाखल होतील,
करणार
केलेला
ते अर्जामध्ये लिहू ना
आणि जे दिवाणी आहेत
ते
आपण.
ते दिवाणीला जातील, जे
नाही नाही, एक मला विषय पूर्ण
बरोबर,
नाही बरोबर,
तहसीलदाराकडे ते
सिव्हिल आहे
दोन मिनिटात
तहसीलदाराकडे जातील, जे सिव्हिलचे सिव्हिलला जातील,
ते सिव्हिल
दोन मिनिट
असा
सिव्हिलला जाते.
अर्जामध्ये
असा निवाडा होईल आणि हे सगळी गर्दी कमी होईल.
ऐका ना, त्यांनी गटपूर चौदा तुमचा यांच्यात कार्यालय आहे, जो तेवीसचा आहे तो अठराचा खरा आहे, मला ते बोलायचं आहे.
आणि याचा निवाडा असा करा की ज्या दिवशी जे काही मॅटर ते पूर्ण होईल, आम्ही तुम्हाला एक महिना दोन महिना टायमिंग देतो, त्याच्यात परत एक मिटिंग लावू आपण सर्व
अहो ते आपण सगळं अर्जामध्ये आपण करू ना, तुम्हाला जे म्हणायचं
चालेल
लोकांना घेऊन
ना.
चालेल
आज बरोबर एक महिन्याने आम्ही परत इथे येऊ.
चालेल
परत येऊ. परत बघा त्याच्या शहा निष्पन्न काय निघाला आपण त्याच्यावरती चर्चा करू.
हा ऐका, आता फक्त फक्त साहेब एकच विनंती आहे, एकच विनंती आहे की तुम्ही खाली या, जी पब्लिक तुमच्यासाठी तिथे आलेली आहे त्यांना फक्त एवढंच सांगा, चर्चा
चालेल चालेल
तक्रार अर्ज दाखल करा,
त्या तुमच्या ज्या ज्या तक्रारी आहेत त्या सगळ्या आज उद्यापर्यंत दाखल करा, त्याच्यावरती मी कारवाई करतो.
तक्रार अर्ज
फक्त तेवढं बोला, बाकी काहीच नको.
काहीच बोलायचं नाही.
आणि माझ्यामध्ये साहेब ते.
तुमच्या काय तक्रारी आहेत त्याचे तक्रार अर्ज
बघा, आपल्याला आवक
चालेल
दाखल
जावक देण्याचा
ना,
करा.
अधिकार आहे, शासनाने सांगितलेलं आहे तुम्हाला
चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही.
चला चला.
की आवक जावक देणे.
आणि म्हणून तुम्ही निगेटिव्ह रिमार्क दिल्या.
आणि सर काही चुकलं असेल तर माफ करा, एवढी विनंती करतो.
I am here for you.
दोन मिनिट
काय अंतर्मनीचा जो आवाज.
नाही नाही प्रत्येकाचं वेगवेगळं करायचं. काका तुमच्या पण.
चला, परतीच्या बाहेर आलो.
चला
माझ्या याच्यामध्ये हायकोर्टाची कोर्टाची ऑर्डर
तुम्ही आणि आम्ही एकच.
चला,
तरी कारवाई
ते तिथं खाली बोला ना.
तुम्हाला मार्ग काय
काय गाव.
एकदम मस्त स्टेटमेंट द्यायचं बाबा.
Thank you.
अहो ऐका
पालघर. काय नाव? जाधव, जगताप.
अहो
जगताप. तुम्ही येऊन गेले ना मग माझ्या ऑफिसला?
एस पी साहेब हो म्हणताय.
अहो
पहिल्यांदा आले का?
हो
हा मग थांबा ना. मी काय म्हणतोय, आता एक महिन्याचा टाइम दिलेला आहे ना, ह्या एका महिन्यात काही झालं नाही तर आपल्याकडे एक महिना आहे पूर्ण नियोजन लावायला.
हा,
तुम्ही आले तेव्हा चौदा
सगळे खाली भेटू ना.
हम्म.
दिवसाचं टायमिंग
पंच्याण्णवचा आपला
चला ना. हम्म.
तुम्ही आले होते लास्ट टाइम, पी I सरांनी चौदा दिवसाचंच टायमिंग दिलेलं.
हा
आता किती दिवस झाले त्याला?
बोलू देत नाही.
सर इग्नोर करतायत.
आता मला त्याच्या पुढचं जे बोलायचंय ना ते सांगतो मी तुम्हाला. आता काय करायचं
भाऊ, आपल्याला चौदा दिवसाचं टायमिंग दिलं होतं की नाही तेव्हा?
हा दिलाय ना, मग आता त्याच गोष्टी आपण माननीय साहेबांसमोर सांगू ना.
म्हणतात ना, याचं मोडस ऑपरेंडी आहे ही.
आता एक महिना सगळ्यांनी दिला ना, आता आपलं पण आपलं
हा हा
चेतन भाऊ, हो चेतन भाऊ ऐका ना.
ते लोकांनी आता पहा, मोबाईल
हा,
हा
तुमचा मोबाईल लाईव्ह चालू आहे, मी गेली.
हा
आता जागा करा इथं, बरं का रे, जागा करा. आता जागेवर थांबा. कसे तक्रार अर्ज दाखल करायचे ते व्यवस्थित कन्सल्ट करून तक्रार अर्ज उद्या संध्याकाळपर्यंत सगळे दाखल करा. हा हा ना, कोणता कमी झालंय का? नाही या थोडं. आता आतमध्ये जी चर्चा झालेली आहे ना त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. आपले तक्रारी इथं घेतल्याच जात नाही असं आपलं जे म्हणणं आहे ना, आता वरती जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये असं ठरलेलं आहे की तुमची ज्याच्याबद्दलची तक्रार आहे, ज्याच्या विरोधात, ती तक्रार स्पष्टपणाने लिहून पोलीस स्टेशनला दाखल होईल. आज आहे तारीख किती?
एकतीस तारीख.
एकतीस. बरोबर एक महिन्यांनी याच पोलीस स्टेशनला तुमच्या दाखल झालेल्या प्रत्येक तक्रार अर्जाचा ते आपण न्याय निवाडा करण्यासाठी सरांशी बोलणार आहे. त्यांना आपण सांगितलेलं आहे तुम्ही खाली या आणि तुमच्या सगळ्यांशी चर्चा करा. चर्चा काय आहे तर चर्चा पूर्ण झाली, त्यातनं निष्पन्न असं झालेलं आहे तुमचं जे म्हणणं आहे ते म्हणणं तुम्ही कागदोपत्री त्यांना द्यायचं आहे.
तो कागदोपत्री द्या.
आणि ते देताना आता पाटील साहेबांचं माझं बोलणं झालं, ज्या माणसाविषयी तुम्हाला तक्रार द्यायचा त्याच्या नावाचा स्पष्ट उल्लेख त्या तक्रार अर्जात करायचा.
जो तुम्हाला गुन्ह्यामध्ये अटकवतो, जो तुमच्यावरती केसेस करतो, खोटे केसेस करतो आपल्या मुलांवरती, त्याच्या नावाने द्यायचा. मी इथं भिवंडीलाच राहतो. भिवंडीला टायपिंग सेंटर जिथं आहेत ना तिथं मला वाटल्यास ना पंधरा दिवस मी तुम्हाला टाइम देतो. माझी गाडी तिथं लावून ठेवतो. तुम्ही तिथं या, प्रत्येक जण वन बाय वन आपल्या तक्रारी द्या आणि तक्रारी कशा लिहून घ्यायच्या कशा द्यायच्या त्याचंही आपण मजकूर तयार करू.
हे आले
हा,
नमस्कार. इथे चर्चा झालेली आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे ते पण पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचलेलं आहे. आपली जी काही तक्रार असेल ती तक्रार पोलीस स्टेशनला किंवा माझ्या ऑफिसला द्या. तुमच्या जवळचं पोलीस स्टेशन असेल तिथं द्या, जवळचं पोलीस चौकी असेल तिथं घ्या, तुमच्या जवळचं डीवायएसपी ऑफिस असेल तिथं द्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण तपास करू आणि तुम्हाला न्याय देण्याचं काम करू. इथे मिळेल तर तुम्हाला न्याय मिळेल हे मी एन्श्योर करेल. ठीक आहे, तुमची तक्रार अर्जी आम्हाला देऊन द्या.
आता साहेब एक
खोटे गुन्हे दाखल
साहेबांना ती पूर्व कल्पना आहे आणि त्यांच्या समोरचा विषय आहे. माझ्या पंच्याण्णव सर्वे नंबरचा अजूनपर्यंत तक्रार झालेली नाही. त्यांनी
बरं ठीक आहे, आता याचं ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. आता आपण आपण आता आपण सगळ्यांनी सगळ्यांनी हे बघा
काय चुकतं ते सांगतो. आता आतमध्ये पण आपलं ठरलं, ज्याचं जे म्हणणं आहे, शेवटच्या माणसाचं पण जे म्हणणं आहे ना, तो तक्रार अर्ज स्वरूपात इथं तक्रार अर्ज दाखल करा आणि एका ठिकाणी नका दाखल करू,
आणि
हे बघा, अजून तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला सर्वांना एकत्र यायला नाही जमलं तुम्ही आमच्याकडे या.
जिथं पाहिजे तिथं दाखल करा. इथं द्या. एका मिनिटात
मला एक बोलायचंय, कारण मला ती तकलीफ झालेली आहे. मला पोलीस स्टेशनने आम्हाला हॅरेसमेंट केलेलं आहे, आम्हाला वारंवार त्रास दिलेला आहे पोलिसांनी.
इथून पुढे त्रास होणार नाही.
ऐका ना, ऐका ना,
तुम्हाला न्याय मिळेल, तक्रार अर्ज द्या.
बरं ऐका ना,
ही कधी तक्रार तुम्ही दाखल कराल?
बरं लगेच आता तुम्ही अर्ज द्या, लगेच लगेच
आहे,
देऊ का मी आता लगेच?
बरं द्या.
लगेच साहेबांना आपण इथं कॅमेऱ्याच्या स्वरूपात देऊ. कुठला द्यायचा लगेच
मी आता झेरॉक्स काढतो, लगेच देऊन टाकतो.
लगेच द्या मला.
ठीक आहे. बरं आता आता एक महिन्याचा टाइम माननीय डीवायएसपी साहेबांनी दिलेला आहे.
द्या याला वरती.
इथून माग इथून माग काय झालं ते झालं, आता इथून पुढे सगळं होईल. का बरं माहितीये का, तुम्ही लोक एकत्र आले म्हणून. आता एक महिन्याचा टाइम आहे ना, एक महिना पूर्ण नियोजन लावू आपण. दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार जर कोणी ऐकलंच नाही आपलं तर पन्नास साठ हजार लोक गोळा करू आपण. बघू पुढे डायरेक्ट मोर्चा करू आपण.
तुम्हाला न्याय मिळेल याची हमी मी देतो. तुम्ही सर्व आले, धन्यवाद. ठीक आहे, आपण आपल्या घरी जा.
आता आपण आता आपण जिथून आलो तिथेच चला.
एक महिना अर्ज दाखल होतील ना तेव्हा आपण एक महिन्यानंतर बघू ना काय होतं.
तिथं काय चर्चा आहे ना,
जिथून आलो तिथे चला.
बाकी जमावबंदीचे काही गुन्हे बिन्हे असेल तर बघून घ्या.
हा मेन नाका आहे.
आता हे बघा.
Sir sir Chetan Chetan चलो.
ऑफिस सोडतात बाहेर.
चला करा तुम्ही.